नमस्कार मंडळी, मी न्यूट्रिशनिस्ट अनुजा आणि आपण सध्या the green पंच या चॅनलवरून आपल्या रील्सवरून आणि इन्स्ट यूट्यूब शॉर्ट्समधून श्लोकांची मालिका सुरू केलेली आहे. त्याचं कारण असं आहे की आपण टॉडलर्ससाठी म्हणजे एक वर्षापासून तीन वर्षाच्या मुलांसाठी एक खूप इंटरेस्टिंग टिप्सचा व्हिडिओ बनवला आहे आणि त्यात मी श्लोकांचं महत्त्व मुलांसाठी काय आहे हे समजावून सांगितलं आहे आणि त्याच अनुषंगाने मी काही श्लोक तुम्हाला गेले दोन दिवस सांगते आहे. तर आजचा तिसरा श्लोक आहे जो सकाळी उठल्या उठल्या म्हणायचा असतो आणि त्याचे अनेक बेनिफिट्स तर आहेतच, परंतु सर्वात मुख्य आहे की आपण सकाळी बेडमधनं उठून डायरेक्ट उभं राहायचं नसतं, त्यांनी आपल्या हार्टवर प्रेशर क्रिएट होतं. त्यामुळे पहिला बेनिफिट तर फिजिकल हेल्थसाठी आहे की आपण बसून शांतपणे श्लोक म्हणायचा आणि ह्या देवांच्या स्मरणाने आपल्यात खूप चांगली पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण होते. आणि म्हणून आम्हाला आजींनी माझ्या असं शिकवलं होतं की हा श्लोक म्हणताना एकेका श्लोकाप्रमाणे आपण इमॅजिन करायचं, हाताकडे बघायचं. म्हणजे पहिले कराग्रे वसते लक्ष्मी ते टिपकडे, करमध्ये सरस्वती म्हणजे मध्ये सरस्वती, आणि करमुले तू गोविंदम म्हणजे मुळाशी गोविंदाचं स्मरण, अशा प्रकारे तो म्हणायचा आहे. तर आपण तो श्लोक ऐकूया आणि तुम्ही नक्की तुमच्या मुलांना शिकवू शकता. कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती करमूले तु गोविंदम प्रभाते करदर्शनम.